पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पालकांनी मोबाईल दिलाच नाही पाहिजे. लहान मुलांच्या बुद्धीवरती, विचारावरती, मेंदूवरती या मोबाईलचा खूप असा विपरीत परिणाम होतो. म्हणून पालकांना विनंती असेल की आपल्या पाल्यांना, मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा आणि आपणसुद्धा मोबाईलपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. मोबाईलमुळे आपल्या डोळ्यावर आणि मेंदूवर खूप विपरीत असा परिणाम होतो. मोबाईलमुळे माणसाची स्मरणशक्ती मंदावते. अनेक प्रकारचे दोष या मोबाईलमुळे होतात. निद्रानाश या मोबाईलमुळे होतो. रात्रीच्या वेळी जर आपण बराच वेळ मोबाईल बघत असू, आपल्याला निद्रानाश होतो, झोप येत नाही, विचारशक्ती क्षीण होत जाते. अनेक प्रकारचे या मोबाईलचे दुष्परिणाम आहेत. मोबाईल शक्यतो थोडा वेळ बघितला पाहिजे आणि आपणसुद्धा मोबाईलपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण.